Bigg Boss Marathi 5चा season ऐन रंगात आलाय. टॉप 5 आपल्याला लवकरच मिळतील. या सगळ्यामध्ये सूरज आणि abhijeet sawant यांचं पारडं सर्वात भारी वाटतंय. या दोघांपैकी एक जण विजेता होईल असा चाहत्यांचा अंदाज आहे. पण हे सर्व बिग बॉस ठरवूनच करत आहेत का? बिग बॉस मुद्दामून अंकिता आणि पॅडीदादा यांना वाईट दाखवतायत का? असे अनेक प्रश्न चाहत्यांना पडलेत. सूरज वारंवार गरिबीचं कार्ड खेळत आहे आणि सिंपती मिळवत आहे आणि त्यामुळेच त्याचा फॅन फॉलोअर वाढला आहे. त्याला महाराष्ट्राची सहानुभूती मिळत आहे. पण अशा वेळी त्याला कायम मार्गदर्शन करणाऱ्या पॅडीदादा यांच्याकडून तो पाय चेपून घेतोय किंवा पाठ दाबून घेताना दिसतोय. अर्थात हा टास्कचा भाग आहे, पण एरवी संस्कारांबद्दल बोलणारा सूरज टास्क दरम्यान मात्र पॅडीदादांना अशी वागणूक देतोय हे चाहत्यांना काही आवडलेलं नाहीये. सध्या निकी त्याचे कान भरतीये आणि म्हणूनच कदाचित तो असं वागत असेल. पण निकी कान भरतीये आणि सूरज तिचं ऐकतोय हे देखील महत्त्वाचं. अंकिता आणि पॅडीदादा हे सूरजचा वापर करून घेतायत, त्याच्या साहाय्याने इथवर पोहोचलेत असाही अनेक चाहत्यांचा समज आहे. तर दुसरीकडे सूरजमुळे बिचुकले पॅडीदादांना देखील बोलले आणि त्यांनी ते ऐकून घेतले. निकी देखील जे बोलते ते पॅडीदादा ऐकून घेतायत. अशावेळी बिग बॉस अंकिता आणि पॅडीदादांना चुकीचे दाखवतायत का, म्हणूनच ते सर्वांसमोर चुकीचे दिसतायत का, असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस जाणून बुजून अंकिता आणि पॅडीदादांना कमीपणा आणतायत आणि सूरजला चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतायत का, हे कमेंटमध्ये सांगा. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.